शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय. हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आहे रविवार आणि रविवारी बरोबर दुपारी आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. ही आहे दुपारची वेळ, 3-3:30 वाजले असतील. तर आता इथं काय झालं आहे, आमची तुळस आहे ना थोडीशी खराब झाली होती, म्हणजे वाळायला लागली होती. त्यामुळे म्हटलं आता ही तुळस काढावी आणि नंतर मग नवीन तुळस आपण इथं लावून देऊया. तर पहा, आता ही बरेच वर्ष झालं ही तुळस आमच्याकडं होती, बऱ्याच वर्षापूर्वी लावलेली होती, म्हणजे घर झालं तेव्हाच मी ही तुळस लावलेली होती. आत्तापर्यंत खूप छान होती, परंतु आता ना ती तुळस अशी चांगली तिला पानं येतच नव्हते आणि मंजुळा पण येत नव्हत्या. म्हणून म्हटलं आता चला हिच्या जागी आपण दुसरी तुळस लावूया, माती वगैरे सगळं काही तिचं बदलून टाकूया. अथक प्रयत्नानंतर ह्या दोघांनी तुळस अखेर काढली आणि त्यानंतर आता मी इथं मस्त अशी माझी दुसरी तुळस लावून घेत आहे. छान रोपं आलेले होते इथं, घराजवळच होते, भरपूर तुळशी उगवलेल्या होत्या. म्हणून म्हटलं चला आता लगेच लावून देऊया तुळस. चांगली माती पण आणली होती आणि आता ही सगळी माती यातली मी बाजूला काढून घेते आहे. कारण काय झालं, ही माती पण जास्त खराब झालेली होती आणि जास्त दिवसाची असल्यामुळं तुळस काही चांगली येतच नव्हती आणि निब्बर झालेली होती माती, भुसभुशीत अशी राहिलीच नव्हती. म्हणून मग सगळी माती काढून घेतली. परंतु तुळशीच्या मुळ्यांना खूप खोलवर गेलेल्या होत्या, त्या सगळ्या मुळ्या मला काढून घ्याव्या लागल्या. त्यानंतर मस्त अशी काळी माती घेतली, त्यामध्ये थोडंसं खत कालवलं. खत म्हणजे आपलं शेळ्यांचं असतं लेंडी खत, ते सगळं मातीत मिक्स केलं आणि ते त्या वृंदावनामध्ये घालून घेतलं आणि मस्त अशी तुळस लावून घेतली. ही एकच तुळस नाही, 2-3 तुळशी येतं. तर पहा आता तुळस लावून झाल्यानंतर काय झालं, सगळं मला धुवून काढायचं होतं. त्यामुळे म्हणलं आता सगळी माती माती झालेली होती सगळीकडं, पोर्चमध्ये ह्याच्यात त्याच्यात सगळीकडं माती अशी झालेली होती. आणि हा दिवस आहे दुसरा, काल संध्याकाळी मी काहीच केलं नाही. आज म्हणलं चला आज सोमवार पण आहे, आपण सगळं हे स्वच्छ धुवून काढूया. श्रावणी सोमवारमधला हा पहिला सोमवार असल्यामुळं म्हणलं आपली सगळी स्वच्छता करून घ्यावी. त्यानंतर मग हळदीचं लेपन वगैरे आपल्याला करायचं आहे. तर पहा आता इथं मस्त सगळं का आता असं मी घासून काढलं, तुळशीचा ओटा वगैरे सगळं काही स्वच्छ करून घेतलं. घरातली बाकीची आपली रोजची कामं सगळी काही आवरलेली होती, परंतु आता माझी देवपूजा आणि सगळं देवाचं करणं सगळं बाकीचं तसंच होतं. पण म्हटलं आता चला बाहेरचं सगळं आधी आवरून घेऊया आणि त्यानंतर मग देवपूजेला लागूया. तर बा आता सगळं आवरलं, त्यानंतर मी आले देवपूजेला. म्हटलं आधी देवपूजा करून घ्यावी. आज श्रावण महिन्यातील सोमवार असल्यामुळे आपल्याला रुद्राभिषेक पण करायचा आहे, परंतु आधी देवपूजा वगैरे सगळं काही आवरून घेऊया. आता इथं मी लावले गुरुचरित्र ग्रंथ, त्याचं पण पारायण माझं चालू आहे. तर आधी देवपूजा करून घेते. थोडी अडचणच होती इथं पारायण जवळच लावल्यामुळं, परंतु चला जास्त लांब लावलं की मग ते थोडंसं पावित्र्य पाळायला पण आपल्याला जड जातं. देवघरात असल्यानंतर मग कोणी जास्त ये जा करत नाही इथे. तर पहा मस्त अशी सकाळची मी देवपूजा करून घेतली आहे. देवपूजा करताना निवांत असा वेळ पाहिजे आणि जर आपण काही कामं ठेवून देवपूजा करायची म्हटलं आणि काही घाई आली की मग आपल्याला मधूनच देवपूजेतून उठावं लागतं. त्यासाठी मी देवपूजा ही नेहमी निवांत करत असते. तर पहा माझ्या जास्वंदीला भरपूर असे फुलं येत असतात, त्यामुळे मला भरपूर फुलं मिळतात जास्वंदीचे. गुलाबी जास्वंद आहे ही, खूप छान फुलं येतात तिला. देवपूजा झाली. आता त्याच्यानंतर मला काय करायचं होतं, उंबरा लेपन करून घ्यायचं होतं. उंबरा पुसून घेतलेलाच होता, परंतु परत एकदा मी हात मारून घेतला. गुरुवारी लेपन केलेलं होतं गुरुपुष्यामृत योगावर, ते थोडंसं पुसून घेतलेलं होतं, परंतु स्वच्छ हात मारून घेतला. त्यानंतर आता मी हळदीचं लेपन इथं करून घेते आहे. हळदीचं लेपन कसं करायचं हे मी भरपूर वेळा तुमच्याशी शेअर केलं आहे, परंतु असं सणासुदीला जर आपण असं लेपन वगैरे सगळं काही केलं तर खरंच आपल्याला खूप प्रसन्न वाटत असतं. आणि तुम्ही कधी पण येता जाता आपलं नजर जर आपल्या उंबरठ्याकडे गेली तर मन प्रसन्न होत असतं. हळदीचं लेपन झालं, चला आता ही केली मी उंबरा पूजन आणि तुळशीच्या पूजेची तयारी. दिवे लावून घेतले. त्यानंतर मग इथं स्वस्तिक वगैरे सगळं काढून घेतलं उंबऱ्यावरती. तसं पाहिलं तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो आणि ह्या पूर्ण महिन्यामध्ये आपण रोजच हळदीचं लेपन करून उंबरा पूजन करायला पाहिजे, परंतु एवढा वेळ आपल्याकडं नसतो. तर कमीत कमी गुरुवारी, सोमवारी, शनिवारी आपण हे लेपन करू शकतो. भरपूर सणवार ह्या दिवसात आलेले असतात, आपल्याला कामं पण भरपूर असतात, त्यामुळे आपल्याला वेळ पण जास्त मिळत नाही. परंतु एक 5 मिनिटाचा वेळ जरी आपण काढला तरी आपलं उंबरापूजन होऊन जातं. तर पहा मस्त असं उंबरापूजन मी करून घेतलं. इथं हळदी कुंकू स्वस्तिक काढलं, हळदी कुंकू वाहिलं, रांगोळी काढून घेतली. पहा आता इथं मी साधीशीच उंबरापूजन केले, परंतु किती छान वाटतंय, मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
तर पहा माझे झालं उंबरठा पूजन झालं, तुळशीची पूजा झाली, रांगोळी काढून झाली. आता मी आली घरामध्ये. तर बरोबर वाजलेत 11 आणि मला करायची आहे रुद्राभिषेक सेवा. तर पहा आता इथं मी काय केलं आहे, एक पाट घेतला आहे, पाटाच्या खाली स्वस्तिक काढून घेतलं, त्यानंतर एक पांढरं कापड अंथरून घेतलं, कारण आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असल्यामुळं आपण सगळे कपडे परिधान करतो, त्यासाठी मी इथं पूजेसाठी पण पांढरं कापड घेतलं आणि त्यावरती पाटावरती पांढरं कापड अंथरून घेतलं. आता कापड अंथरून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दिवे लावून घ्यायचे. आता इथे मी 2 दिवे घेतलेत, एक तुपाचा आणि एक तेलाचा. तर आता सगळ्यात आधी मी दोन्ही पण दिवे लावून घेतले, परंतु दिवे लावायच्या आधी दिवे लावल्यानंतर मी थोडेसे तांदूळ घेतले, दिव्यांखाली ठेवले, हळदी कुंकू वाहून घेतलं, त्यानंतर त्यावरती दिवे मांडून घेतले. दिवे मांडून घेतल्यानंतर दिव्यांना हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. आपल्याला कोणतीही शुभ कार्य किंवा कोणतीही पूजा करायची म्हटलं की आपल्याला आपल्या गणपती बाप्पाची पूजा करायची आहे सगळ्यात आधी. तर पहा आता इथे मी गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेतला. सकाळी देवपूजा करताना तर केलेलाच होता, परंतु आता परत एकदा मी अभिषेक करून घेतला, कारण मला आता इथे रुद्राभिषेक सेवा करायची आहे. गणपती बाप्पाचा अभिषेक झाला, हळदी कुंकू वाहिलं, गणपती बाप्पाला आसन पण आपलं तांदळाचं दिलेलं आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलं, त्यानंतर फुलं अर्पण केलं आणि आता आपल्याला आपल्या घरात जी शिवपिंड आहे तिच्यावर अभिषेक करायचा आहे. आपल्याकडे शिवपिंड कोणती असली तरी चालेल. शिवपिंड ही पंचधातूची, दगडाची किंवा स्फटिकाची असेल तरी पण आपल्याला तिच्यावर अभिषेक करून घ्यायचा आहे. तर पहा आता ती इथं मी पिंड मांडून घेतली. एक छोटासा चौरंग होता माझ्याकडं, तो घेतला. त्यानंतर मी पंचामृताने अभिषेक करून घेत आहे. सगळ्यात आधी आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्ही पिंडीवर अभिषेक हा ज्या अभिषेक पाण्याने पण करू शकता, पंचामृताने करू शकता किंवा फक्त दुधाने केला तरी पण चालतो, अष्टगंधाने केला तरी पण चालतो. तुम्हाला जे योग्य वाटेल किंवा जे सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता. तर पहा आता इथं मी पंचामृताने अभिषेक करून घेतला, त्यानंतर परत एकदा पाण्याने अभिषेक करून घेतला. आता हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपली पिंड स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खालचे भांडं पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि फक्त आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे, कारण आता इथून पुढे आपल्याला ज्या सेवा आहेत त्या सगळ्या इथं करायच्या आहेत. गळती पात्र लावून घ्यायचं आहे. ज्यांच्या कुणाकडे गळती पात्र नसेल त्यांनी चमच्याने अभिषेक केला तरी चालतो, परंतु चमच्याने अभिषेक करताना काय होतं, आपण आपली सेवा पण करत असतो, वाचत असतो आणि ते वाचताना आपल्याला अभिषेक घालता येत नाही. त्यामुळे गळती पात्र असेल तर अतिशय सोपा अभिषेक आपल्याला होऊन जातो. तर पाहता इथे मी अभिषेक पात्र लावून घेतलं, त्यानंतर गळती पात्र लावलं पिंडीवरती. आता अभिषेक माझा चालू झाला आहे आणि आता इथून पुढे मी माझ्या सगळ्या काही सेवा करून घेते आहे आणि त्या काय काय सेवा करायच्यात ह्या मी पण तुम्हाला सांगते. तर हा एक सांगायचं राहिलं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं नागविरहित पिंड असावी आपल्या देवघरामध्ये. आपल्याला नाग असलेली पिंड आपल्या देवघरात ठेवायची नाही आणि तिचा पण अभिषेक आपल्याला करायचा नाही. तर पहा मी घेतलेली अशीच पिंड आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि घ्यायची आहे. तर चला आता आपला अभिषेक करूया आणि काय काय सेवा करायची आहे ती बघूया. श्रावण महिन्यात श्री भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक सेवा ही महत्त्वाची उपासना असली मानली जाते. आपल्याला हा अभिषेक चालू असताना सगळ्यात आधी श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा घ्यायचा आहे. त्यानंतर श्री शिवकवच स्तोत्र एक वेळा घ्यायचं आहे. शिवमहिमा स्तोत्र एक वेळा घ्यायचं आहे. श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, श्री रामरक्षा एक वेळा, श्री कालभैरवाष्टक एक वेळा आणि त्यानंतर श्री रुद्र 11 वेळा. नमक आणि चमक आपल्याला दोन्ही पण घ्यायचे आहेत. त्यानंतर श्री रुद्र गायत्री मंत्र 11 वेळा, श्री संजीवनी मंत्र एक वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, श्री महामृत्युंजय मंत्र 108 वेळा, श्री रुद्र गायत्री मंत्र 11 वेळा, श्री सुक्त एक वेळा. एवढी सगळी सेवा आपल्याला हा रुद्राभिषेक करताना घ्यायची आहे. ही सगळी सेवा करण्यासाठी आपल्याला कमीत कमी 1 तास लागतो, त्यामुळे आपल्याला भरपूर असा वेळ लागतो ही सगळी सेवा करण्यासाठी. परंतु ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे तरच त्याचं फळ आपल्याला चांगल्या आणि व्यवस्थित तऱ्हेने मिळेल. आणि त्यानंतर ही सगळी सेवा झाली की आपल्या गळती पात्रात जेवढं पाणी असेल ते सगळं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत आपण पिंडीवर वाहायचं आहे. आता त्यानंतर ते पाणी जे आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. ते भांडं आपल्याला जमिनीवर ठेवायचं नाही, कारण ते पाणी आपलं ते जल हे अमृतमय झालेलं असतं आणि ते पिल्याने आपले कोणते आजार, आपल्या घरातील कटकटी, जे काही आपल्या घरात अडचणी असतील त्या सगळ्या दूर होतात. त्यानंतर आपल्याला पिंड त्याच्यातून काढून घेतल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आणि खाली थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती आपल्याला आपली पिंड ठेवून द्यायची आहे. तर पहा आता इथे मी पिंड ठेवून दिलेली आहे. त्यानंतर पिंडीला भस्म लावून घेतलेला आहे आणि आता बेलपत्र अर्पण करत आहे. तर आता इथे 108 बेलपत्र मी घेतलेले नाहीत, कारण मला आठवलंच नाही, कालच तोडून ठेवायला पाहिजे होते, मी ते तोडले नाहीत, त्यामुळे हे विकतच आणलेत मी इकडून गावातून. तर पहा आता इथं मस्त असे मी 11 बेलपत्र वाहून घेत आहे. आता हे बेलपत्र वाहत असताना आपल्याला शिवनामावली म्हणायची आहे. शिवनामावली म्हणजे काय, तर आपल्या भगवान शंकरांची 108 नावं. तर एक बेलपत्र वाहिलं की एक नाव घ्यायचं, दुसरं बेलपत्र वाहिलं की दुसरं नाव घ्यायचं. आपल्याला 108 नावं शिवाची घ्यायची आहेत आणि बेलपत्र अर्पण करायचे आहेत. परंतु ज्यांच्याकडं कुणाकडे 108 बेलपत्र नसतील त्यांनी फक्त आपलं एक जरी बेलपत्र असेल ते हातामध्ये घ्यायचे आहेत. शिवाची 108 नामं आपल्याला म्हणायची आहेत आणि ते एक बेलपत्र आपण आपल्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली शिवामूठ. आता ही शिवामूठ आपल्याला कशी अर्पण करायची, तर पहा आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत. तांदूळ हातामध्ये घ्यायचे, त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ती आपल्याला शिवामूठ ह्या अशा पद्धतीने मी धरली आहे, अशी आपल्याला पिंडीवरती शिवामूठ अर्पण करायची आहे. प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवामूठ वेगळ्या धान्याची असते. जसं पहिल्या सोमवारी तांदूळ, त्यानंतर जवस, तीळ अशा 4 सोमवारी 4 धान्याची शिवामूठ असते. तर आज पहिला सोमवार असल्यामुळे तांदळाची शिवामूठ इथं मी वाहून घेते आहे आणि खूप छान अशी रुद्राभिषेक सेवा माझी पूर्ण झाली आहे. तर आता मला करायची आहे आरती. आता मी घेते आरती करून मस्तपैकी मस्त अशी मी आरती पेटवलेली आहे. आता आपल्याला आरती ही आपल्याला जी येते ती करायची आहे. आणि शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, ही प्रार्थना आपल्याला 3 वेळा करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आता ही आरती आपण आपल्याला जी येईल ती म्हणू शकतो आपण. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पण भगवान शंकरांची आरती दिलेली आहे. खूप सुंदर अशी आरती आहे ती पण आपण म्हणू शकतो. खूप सोपी आहे आणि सुंदर आहे. आपण पाहून पण ती आरती सहज म्हणू शकतो. त्यामुळे आपण ती आरती म्हणावी, नाही तर आपल्याला आपली दरवेळेस आपण जी म्हणतो ती आरती म्हटली तरी चालेल. आता आपण अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते काय करायचं, तर आपण अभिषेक केलेलं पाणी हे आपल्या घरात कोणी जर आजारी व्यक्ती असेल त्यांना दिलं तर अतिशय उत्तम, कारण ते एक औषधाचं काम करतं. हा रुद्राभिषेक हा खूप मोठी सेवा आहे. ह्या सेवेने मोठमोठे आजार पण बरे होऊ शकतात. त्यामुळे आपण आजारी व्यक्तीला ही पाणी द्यायचं आहे, जल द्यायचं आहे. आपल्या घरात कोणी जर व्यसनी असेल तर त्याचं व्यसन सोडवण्यासाठी सुद्धा आपण हे जल त्याला देऊ शकतो.
त्यानंतर आपल्या घरातील व्यक्तीला जर बाहेरचा नाद लागलेला असेल तर त्या व्यक्तीलासुद्धा आपण हे तीर्थ देऊ शकतो. ह्या तीर्थाने सुद्धा खूप फरक पडतो. आणि त्यानंतर आपण ही जर सेवा आज पहिला सोमवार आहे, आजपासून श्रावणमध्ये जर चालू केली आणि 40 दिवसाची जर आपण ही रुद्राभिषेक सेवा रोज केली 40 दिवसांसाठी, तर ह्या सेवेने आपली कितीही मोठी अडचण असली, कितीही मोठं संकट असलं तर ते ही सेवा केल्याने कमी होण्यास मदत होईल. कमी होण्यास मी तर म्हणणार नाही, पूर्ण ती आपली अडचणच निघून जाणार. तर अशा पद्धतीने भगवान शंकरांची सेवा ही सर्वांनी करावी.
तर पहा, आपली झाली रुद्राभिषेक सेवा. आज आहे सोमवार, रुद्राभिषेक केला आणि आता मला करायची आहे खिचडी. आता सकाळपासून सगळं आवरले, खिचडी करायची आणि त्यानंतर जायचं आहे बाहेर. चला मग आता घेऊया खिचडी करून. चला आता आपली खिचडी पण तयार झाली आहे, खिचडी खायची आहे आता. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.